नमस्कार. गीता सुगीता कर्तव्या या मालिकेच्या या महिन्याच्या भागांमध्ये आपण स्वभाव या संकल्पनेविषयी जाणून घेतोय. गेल्या भागात मानवी स्वभावाचे तीन आयाम आपण जाणून घेतले. वर्णाश्रम धर्मानुसार आपण जन्माला येताना जे काही गुणदोष बरोबर घेऊन येतो त्यानुसार लाभलेला प्रकृतिगत स्वभाव, त्यानंतर त्रिगुणांच्या विशिष्ट प्रमाणाने आपल्याला लाभलेला व्यक्तिगत स्वभाव, आणि तिसरा म्हणजे आपण विवेकाच्या आधारे किंवा विवेक जागृत नसताना केलेली निवड आणि आपल्या सवयी यानुसार घडलेला आपला स्वभाव. हा स्वभाव नक्कीच सदोष असू शकतो. नव्हे नव्हे तो प्रत्येकाच्या बाबतीत थोडा थोडा बिघडलेला असतोच. हा बिघाड का होतो याच्या अनेक कारणांपैकी काही कारणं आज आपण जाणून घेऊया. स्वभावात बिघाड होण्याचं महत्वाचं कारण म्हणजे इंद्रियजन्य सुखाची ओढ. Bhagvadgita च्या पंधराव्या अध्यायातल्या नवव्या श्लोकात असं म्हटलंय, श्रोत्रम चक्षुस्पर्शनम च रसनम घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायम विषयानुपसेवते. कान, डोळे, त्वचा, जीभ, नाक ही पाच इंद्रिय आणि अंतःकरण यांच्या मदतीनं विषयोपभोग घेताना विवेक गहाण पडतो. हे सुख आरंभी जरी गोड वाटलं तरी ते राजस सुख विषासारखा परिणाम करत असतं. अठराव्या अध्यायाचा अडतीसावा श्लोक आपल्याला सांगतोय, विषयेंद्रिय संयोगात यत्तदग्रे मृतोपमम परिणामे विषमिव तत्सुखम राजसम स्मृतम. या राजस सुखापुढे विवेक गहाण पडतो आणि शरीर आणि ते ज्याच्यामुळे शरीर प्राप्त झालं आहे असा शरीरी हे भिन्न आहेत याची जाणीव संपते. म्हणजेच विवेक गहाण पडतो आणि आपल्यामुळेच हे सगळं घडतंय असं आपल्याला वाटायला लागतं, म्हणजे अहंकाराचा जन्म होतो. स्वभाव बिघडण्याचं दुसरं कारण म्हणजे आळस. आपल्याला असणाऱ्या वाईट सवयी, आपली चुकलेली निवड ही कधी कधी आपल्याला समजते, पण नव्याने काहीतरी करणं यासाठी विशेष मेहनत घ्यावी लागत असते. विवेक जागा ठेवून सतत सावधपणे चांगली सवय लावण्याचा प्रयत्न करायला लागतो आणि आळशी माणूस फार सातत्यानं हा प्रयत्न त्याला समजून सुद्धा करू शकत नाही.
स्वभाव बिघडायचं तिसरं कारण म्हणजे आसक्ती आणि कामना धरून केलेलं एखादं काम. हे काम जर मनाजोगं झालं नाही तर राग, द्वेष यासारखे विकार वारंवार प्रबळ होतात आणि मग अहंकार वाढीला लागतो, ते स्वभाव बिघडवतात. या तामस वृत्तीची वाढ करणाऱ्या गोष्टींविषयी अठराव्या अध्यायाच्या एकोणचाळीसाव्या श्लोकामध्ये असं म्हटलंय, यदग्रे चानुबंधे च सुखम मोहनमात्मनः निद्रालस्य प्रमादोत्थम तत्ताम समुदाहृतम. याचा अनुवाद करताना विनोबाजी गीताईमध्ये म्हणतात, निद्रा, आळस, दुर्लक्ष ह्यांनी आत्म्यास घेऊनी आरंभी परिणामी ही गुंगवी सुख तामस. आळस, निद्रा आणि दुर्लक्ष म्हणजे विवेक गहाण पडल्याचं लक्षण. एखाद्या गोष्टीच्या असण्याचं जितकं सुख तितकंच ती गोष्ट नसल्याचं दुःख व्हायला लागतं. चौदाव्या अध्यायाच्या तेविसाव्या श्लोकामध्ये सांगितलेली गुणावर्तंत इत्येव ही जाणीव ज्याची जागी असते, त्रिगुणांच्या विकारानं निर्माण होणारी अस्वस्थता पाहून तो माणूस विचलित होत नाही, तो माणूस तटस्थ राहू शकतो. आपल्या मनात येणाऱ्या आंदोलनांकडे तटस्थपणे पाहू शकतो. स्वभावात बदल घडवणं हे प्रयत्नांनी साध्य होऊ शकतं. चौदाव्या अध्यायाच्या चोवीसाव्या श्लोकात असं म्हटलंय, समदुःख सुख स्वस्थ समलोष्टाश्म कांचन तुल्य प्रिया प्रियोधीरस तुल्य निंदात्म संस्तुती. लोकांनी आपली स्तुती करावी असं प्रत्येकालाच वाटतं, हा मनुष्य स्वभावच आहे. पण स्तुती आणि निंदा या दोनही परिस्थितीत समतोल राखण्यासाठी प्रयत्न करायला हवेत आणि हे प्रयत्न आपोआप साधत नाहीत, त्यासाठी विशेष मेहनत घ्यावी लागते. या विषयावरच्या विवेचनामध्ये विनोबाजी भावे गीता प्रवचनांमध्ये म्हणतात, स्वभावात सुधारणा करायची असली तर देहापासून स्वतःला वेगळं मानायला हवं, तरच आत्मपरीक्षण करणं आणि दोष सुधारणं शक्य होईल. देहाकडे एक साधन म्हणून पाहिलं तर ही सुधारणा शक्य आहे, असं विनोबाजी म्हणतात. स्वभावामध्ये दोष का येतात हे आपण पाहिलं. बदल घडवून त्यातले काही दोष कमी करायचे असले तर काय करता येईल यावरही आपण माहिती घेतली.
निवड आणि सवय या दोन गोष्टीमध्ये बदल घडवता आला तर स्वभाव बदलू शकेल आणि या बदलाबाबत त्या व्यक्तीनं स्वतः प्रयत्न करणं यामुळेच हे साधणं शक्य आहे. स्वतःचा स्वभाव कसा आहे आणि तो कसा घडवावा हे ज्याच्या त्याच्या हातात असतं. समोरच्याचा कसा असावा हे मात्र आपण ठरवू शकत नाही. वॉरनबफे आणि चार्ल्समुंगर स्वभाव या विषयावर विवेचन करताना temperament आणि त्याचा गुंतवणुकीपासून आयुष्यावर होणारा परिणाम याविषयी काय म्हणतात हे आपण पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग इथेच थांबूया. श्री कृष्णार्पणमस्तू.